amravati जिल्ह्यातील पाणी टंचाई या विषयावर खासदार navneet_rana यांनी सर्व maharashtra जीवन प्राधिकरण विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांची जम्बो आढावा बैठक घेऊन उन्हाळ्यात पाणी टंचाई भासणार नाही याकरिता लक्ष देण्याचे निर्देश देण्यात आले. तिवसासह मेळघाटात पाणी टंचाईचा प्रश्न निकाली न लागल्याने अनेक अधिकाऱ्यांवर खासदार राणा चांगलाच संतापल्या. अनेक अधिकाऱ्यांची चांगलीच कान उघडणी करण्यात आली. जलजीवन योजनेतून मंजूर झालेल्या निधीतून लवकरात लवकर कामे करा असे निर्देश सुद्धा देण्यात आले. उन्हाळ्याला जेमतेम सुरुवात झाली असता अनेक तालुक्यात पाणी टंचाई भासत आहे. मेळघाटातील अनेक दुर्गम भागात आता सुद्धा पिण्यास योग्य पाणी मिळत नाही, तर तिवसा शहरात अनेक वर्षांपासून पाण्याची टंचाईचा प्रश्न भेडसावत आहे. यावरच आता amravati लोकसभा खासदार navneet_rana, राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांच्या अध्यक्षतेत नियोजन भवन येथे 27 फेब्रुवारीला पाणी टंचाई या विषयावर जिल्हा आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीत अनेक महिन्यांपासून पाणी टंचाईचा प्रश्न निकाली न लागल्याने बैठकीत खासदार navneet_rana चांगल्याच संतापल्या. navneet_rana यांनी अनेक अधिकाऱ्यांना धारेवर धरले. तिवसा शहरात पाणी टंचाई प्रश्न गाजत आहे, तुम्ही झोपू नका असे बोलून सुद्धा अधिकाऱ्यांची कान उघडणी केली. यासोबतच खासदार navneet_rana यांनी मेळघाटात पाणी पुरवठा व्यवस्थेची संबंधित मजिप्रा अधिकाऱ्यांकडून माहिती जाणून घेतली. जल मिशन योजनेअंतर्गत किती कामे करण्यात आली, किती घरापर्यंत नळ देण्यात आले याची सुद्धा विचारणा करण्यात आली.
आणि किती पाईपलाईन आपण सप्लाय करत आहे, किती आहे? एवढे टाक्या झालेल्या आहे, we have completed everything. आणि एक एक कॉन्ट्रॅक्टरला 10-10 गावाचे पाणी पुरवठ्याचे जलमिशनचे कार्य कामं दिलेले आहे, तर ते कोणीच करत नाही. किती टक्के पूर्ण झाले मला सांगा, पूर्ण गावापैकी किती पाईपलाईन मधून आपण घरापर्यंत पाणी पुरवत आहे?
चोरणी मॅडम, आपला फिजिकल प्रोग्रेस सध्या 53% आहे.
का 53 आहे?
कारण आपल्याला मध्ये मंजुरी नव्हती. आपण टाक्या चालू केल्या होत्या, 6 गावात त्यांनी काम अडवलं होतं फॉरेस्टनं. तर आता त्याचं NOC आलं आपल्याला 22 तारखेला. तर आता फायनल परमिशन आपल्याला एक 10 दिवसात देणार आहे.
मी हे विचारत आहे, जेवढे तुमचे अटकलेले परमिशन आहे ते विषय नाही करत आहे. किती असे टाके आहे ज्यांचे पाईपलाईन पूर्ण झाले, घरापर्यंत नळे पोचून गेले, त्यांचे कधी पासून ते पाईपलाईनचं सप्लाय सुरू होणार आहे, water supply?
Water supply madam काही गावात होईल, पण खडीमल जे आहे ते थोडं लांब आहे, आपल्याला माहिती.
खडीमल तुमच्यावरच सोडला मी आता.
हां, चोरणी होणार आहे, आपलं पाचडोंगरी होणार आहे.
हा हा, पाच डोंगरी तुम्ही आताच जाऊन आली, त्याचं टाकीचंच काम व्हायचं आहे, कधी होईल?
पाचडोंगरीच्या जवळ. हा, नाही, WTPचं काम चालू होतं.
आपले उन्हाळ्यामध्ये होईल काय? हा हा
आपण व्हिजिट दिली होती, तर त्यावेळेस WTPचं काम आमचं चांगलं प्रगतीत आहे.
हा,
WTP complete होणार आमचा.
पाईपलाईन तर तसं पाईप तसंच पडले आहे, कधी होईल?
आणि पाईप टाकणं पण सुद्धा चालू आहे. जवळपास आपण 70% पाईपलाईन टाकलेली आहे आणि 30-40% जे उरली आहे ते आपलं फॉरेस्टमध्ये आहे.
मला तेवढा नाही माहित आहे, मला एवढंच माहित आहे पाच डोंगरीमध्ये किती लोकांचे डेथ झाले होते, सगळे बिमार होते, पॉइझन झालं होतं त्यांना वॉटरमुळे, सगळ्यांना माहित आहे. आता या पाणी पुरवठ्याचं सप्लाय त्यांना एप्रिल पासून भेटेल का? थोडंच उत्तर द्या मला.
एप्रिलपासून नाही होणार मॅडम.
मग पावसात देईन आपण पाणी,
नाही, आपला जो कालावधी जेवढा लागतो मॅडम, कारण मोठी योजना आहे, करायला थोडा वेळच लागतो आणि चेकवेल रद्द करून आपण कॅनल इंटेक घेतलं होतं.
पण एक एक कॉन्ट्रॅक्टरला 5-5, 10-10, 20-20 गावाचे काम कशाला दिले?
ते कंपोजिट असते ना RR, त्यामुळे एकच ते टेंडर निघते त्याचा तुकडे
जे काम करत नाही दादा, ब्लॅकलिस्ट करून साईडमध्ये टाका.
चालू आहे.
त्या क्षेत्रामध्ये एवढी पाण्याची टंचाई असते, एवढी प्रॉब्लेम असते.
आता
एक तरी काम पूर्ण झालं का?
आपलं शहापूर कंप्लीट होणार आहे, शहानूर आणि 83 तीन कंप्लीट होणार या मार्चमध्ये.
ते चार गावाची योजना आहे ना?
हा, ती सगळ्यात कठीण योजना तीच आहे शहापूर. आणि 83 आपण 29 तारखेला 26 जानेवारीला टेस्टिंग घेतली WTPची आणि काही झोनमध्ये पाणी पोहोचवलं आणि 83 29 तारखेला आपण कमिशन स्टार्ट करतो या 19ला.
प्रॉपर चुरणी, प्रॉपर चुरणी, प्रॉपर चुरणी
प्रॉपर चुरणीमध्ये पाईप झाली आहे मॅडम, तिथे पाईपलाईन टाकणं झाली आहे,
कधी झाली पाईपलाईन?
जवळपास एक महिना झाला
सप्लाय का नाही सुरू झालं?
मॅडम. हे काम बाकी आहे ना, कॅनल इंटेकचं काम बाकी आहे. आपण काय जॅकवेल घेतलं होतं.
तर या उन्हाळ्यात असं म्हणणं आहे तुमचं, जलजीवन मिशनचे जेवढे पैसे आपण आणले मागच्या उन्हाळ्यामध्ये, आपण म्हटलं की या उन्हाळ्याचे पहिले आपण सगळे कंप्लीट करू. हा तुमच्याच शब्द आहे मीटिंगमध्ये आम्हाला, तुमचेच शब्द आहे ना सगळ्यांचे, होऊन जाईल करून घेऊ म्हणून. आणि जिथे टाक्या झाल्या आहे, जे सोलरनी पाणी आपण लिफ्ट हे करू शकत नाहीये, तिथे आपण काय प्रोव्हिजन करत आहे? ज्या ठिकाणी सोलरमुळे 6-8 महिने तर सोलर आमचे कामी पडत नाही, तिथे पाऊस असते, थंडकाला असते, तिथे आम्हाला सोलर कामी पडत नाही. तर टाक्याचे इथून जे आपल्याला सप्लाय पाहिजे ते आपण काय करणार आहे? असं काही नियोजन त्याच्याबद्दल काही केलं आहे आपण? Because many places are like that की where we've got solar panel and from solar panel it is not this thing की we can
Work in winter. Ma'am, आपण अध्यक्ष महोदय, आपण त्याच्याकरता जे आहेत आपल्या जिथे सोलर योजना आहेत तिथे आता सर्व MSEB कडे लाईन पुरवठा डिपार्टमेंटने आपल्याला अर्ज केल्यानंतर अजून ॲडवाईस जवळपास आमचे 3 महिने झाली प्रोसेस.
pending MCB. काय किती कोणासोबत बोलले डिपार्टमेंट आहे?
त्यांच्या डेप्युटी इंजिनियर सोबत जे त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला ते परवानगी जी आहे ती तुम्ही घेऊन द्या फॉरेस्टची, फॉरेस्टमधून लाईन.
काय फॉरेस्टला टाकलं काय परमिशनसाठी?
ते मॅम आम्हाला अजून कळवलं नाही.
3 महिने तुम्ही हेच माहिती घेतली नाही तर आपण कसे करणार आहे? टाक्या रेडी आहे, नल रेडी आहे, पाईपलाईन रेडी आहे, त्याच्यानंतर सुद्धा आम्ही पाठपुरावा करू शकत नाही आहे. मीटिंग का नाही लावली तुम्ही डिपार्टमेंट सोबत?
त्यांची घेत सर्व हे झालं मॅडम, त्यांचं जुने बिलं जे आहेत ते भरून आम्ही नवीन
कोण आहे MSEB वाले इथे?
काय झालं दादा, बोला ना.
या आढावा बैठकीबद्दल आमच्या प्रतिनिधीने खासदार navneet_rana यांची प्रतिक्रिया जाणून घेतली असता आपण 2200 कोटीचा निधी जल जीवन योजनेअंतर्गत आणला आहे. याच निधी अंतर्गत कोणकोणत्या गावात जल जीवन योजना राबविण्यात आली, तिवसा शहरात पाणी टंचाई का निकाली लागत नाही, कोणते राजकारण होत आहे, राजकारण गेलं चुलीत, आपण पाणी पाजू शकलो नाही तर आपण काहीच करू शकत नाही, अशी प्रतिक्रिया सुद्धा आमच्या सिटी न्यूजकडे खासदार navneet_rana यांनी व्यक्त केली.
ताई, काय सांगाल, जिल्ह्यामध्ये पाणीटंचाईवर आपण महत्त्वाची बैठक घेतलेली आहे, कोणकोणते मुद्दे घेतले?
मला असं वाटते दादा, आम्ही 2200 कोटी त्या जिल्ह्यामध्ये जलजीवन मिशनचे अंतर्गत आपण आणले आहे आणि जे खडीमालचं आमचं जे तालुक्याचं जे गाव आहे चिखलदराचं, तिथे खूप वर्षापासून पाणी टंचाई खूप मोठ्या मोठ्या प्रमाणात होती. फॉरेस्टचे जे केंद्र राज्याचे दोन्ही फॉरेस्ट आम्ही क्लिअरन्स करून आणलं. यावेळीच आम्ही जे प्रयत्न करत होतो की या पाणी टंचाईमध्ये पूर्ण झाला पाहिजे, ते येणाऱ्या भविष्यामध्ये ते होईल, त्याची क्लिअरन्स पूर्ण आलेली आहे. असेच बरेचसे जलजीवन मिशन अंतर्गत जेही टाक्या बनलेल्या आहे, काही पाईपलाईन नाही पोचत आहे, काही खारपान पट्टा आहे आमचा, तिथे पाणी कसं पुरवलं पाहिजे, गोड पाणी आम्ही कसं दिलं पाहिजे. बरेचसे दर्यापूरचे आहे, अंजनगावमधले आहे, भातकुली खारापट्ट्याचा पूर्ण पाठ आहे, तिवसा प्रॉपर जे एवढं मोठं राजकारण होत आहे त्याच्यावरही आम्ही बोललो की राजकारणामुळे त्या तिवसा तालुक्यामधलं जे प्रॉपर शहर आहे तिथे पाणी पुरवठाची जी योजना एवढी मोठी ते का होऊन नाही राहिली आहे, त्याच्या मागे का राजकारण चाललेलं आहे. तर आज मी तेच अधिकाऱ्यांना विचारलं की लवकरात लवकर त्यांना पाणी पुरवलं आपण तर मला वाटतं राजकारण बाजूने गेलं चुलीत, पण पाणी आपण जर पाजू शकलं नाही तर आपण काहीच करू शकणार नाही. ते कंटिन्यू आम्ही तेच पाठपुरावा करत आहे. आता बरेचसे कामं पूर्ण झाले, बरेचसे कामं अजूनही पूर्ण झाले नाही आहे, तर त्याच्यासाठीच आपण पाणी टंचाईची मीटिंग घेतली. कुठे आपल्याला यावेळी टँकरनी पाणी पुरवठा करावा लागेल, हा सगळी गोष्टी आपण माहिती घेत आहे की पूर्ण maharashtra मध्ये मेजॉरिटी असे खूप कमी गाव आहे जिथे टँकरनी अजूनही पाणी पुरवठा होता आणि तेच आमच्या जिल्ह्यामध्येही बरेचसे असे पट्टे आहेत जिथे पाणी पुरवठ्याच्या माध्यमातून आपल्याला टँकर पुरवावं लागते. तर हे सगळी गोष्टी आपल्यासाठी चांगली नाही आहे. सब डिव्हिजन हेडक्वार्टर आहे आमचं, हेडक्वार्टरमध्ये जर पाणी टंचाई अशी असेल 10-10 दिवस एक एक गावामध्ये, जसं आसरा आहे, साहित्य आहे, इथे 10-10 दिवस पाणी पुरवठा होत नाही, खारपान पट्टा आहे, तर टाक्या झाल्यानंतरही आम्ही बोर करून घेतोय, बोर फेल होत आहे, तर मग दुसरा पर्याय काय आहे? सगळी गोष्टी आपण आज पाणी पुरवठ्याच्या मीटिंगमध्ये घेतलं. पॉझिटिव्हिटी किती पट आपण काम करू शकतो तेच आपण मीटिंगमध्ये घेतलेली.
आढावा बैठकीत जिल्हाधिकारी सौरभ कटियार, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा, maharashtra जीवन प्राधिकरण विभागाचे मुख्य कार्यकारी अभियंतासह सर्व तालुक्यातील अधिकारी उपस्थित होते.